Audio Jungle. Audio Jungle.
बरोबर आहे. गव्हर्नमेंटचं रिंगचं व्हॅल्युएशन यायला पाहिजे, येत नाही रेकॉर्ड.
म्हणजे कोर्टाला पण विचारतो.
हा,
बघा, कोर्टही त्याच्यामध्ये आहे, कारण की कोर्टासमोर त्यांनी बाजू मांडली आहे.
आता ते कसं होईल, that is a part of investigation.
म्हणूनच रिंग आहे कारण
तपास करा, तपास करा, आमचे शेअर होल्डर अडकले, हे सगळं बाहेर येऊ दे. हॉटेल लिलाव व्हायच्या वेळेला होणार आहे. हॉटेल बंद का पाडलं, हे नुकसान का केलं, कोणाला विचारून बंद पाडलं आणि बंद पाडल्यामुळे बाकीच्या घडामोडी घडल्या, हा सगळा तपासाचा भाग आहे. जो जो दोषी असेल त्याच्यावर होईल ना कारवाई. कोणाची चेन आहे, कोणाची रिंग आहे, तुम्ही कोणाला सॉफ्ट कॉर्नर दिला.
कोर्ट फायनान्शियल डिसिजनवर चाललंय सर. कोर्ट फायनान्शियल डिसिजनच्या कोर्टमध्ये चाललेलं आहे. कोर्ट बाकीच्या भानगडीमध्ये नाही चाललेलं. हे तुम्ही
आता कसं आहे, आता हे जर लिगली बोलायचं म्हटलं तर मुळात आता माहीत कोणाला माहीत नाही माहीत, आता हा सगळा आहे शेअर ट्रान्झॅक्शन, बरोबर आहे. शेअर ट्रान्झॅक्शन म्हणजे की त्याला सेबी, कंपनी हे सगळे ऍक्ट लागू होतात, बरोबर आहे. एमपीआयडी कधी लागू होतो हा सगळा अभ्यासाचा विषय. मुळात ह्या केसला एमपीआयडीच लागू होतो. कंपनीचे मूळ मालक त्यांनी धनाधन विकली, त्यांची कंपनी जर पाहिली तर साधी त्यांची 420 आणि 34 खाली मराठीमध्ये साधी कंप्लेंट कोर्टाने प्रोसेस इश्यू केली, डायरेक्टर हजर झाले, बेल झाला. काही लोकांनी प्रेशर आणून खाली एमपीआयडी लावला, हा आपला बळत एमपीआयडी. तसं पाहिलं तर एमपीआयडी सुद्धा काही लागू होत नाही, तरी एमपीआयडी लावला गेला आणि एमपीआयडी चुकीचा लागल्यामुळे पुढचे सगळ्या प्रोसेस आजपर्यंत चुकीचं चालतं.
वेळ झाला ना या संदर्भात.
आता सगळं न्याय प्रवेश 8-9 वर्ष पेंडिंग, हा 9 वर्ष गेली.
2018 ते 2025, 7 वर्ष निघून गेले ना.
हा मुद्दा 2027 जर आला असता परत, तुम्ही जे आता मागताय त्यावेळेपासून आपलं
काय आहे ते सगळे कोर्टापुढे अर्ज वेळोवेळी अनेक अर्ज पेंडिंग आहेत, काही रिजेक्ट झाले, काही हायकोर्टात गेले, ते परत खाली आले. आता ज्या वेळेला खरी ट्रायल वगैरे राहील त्यावेळेला खरंच एमपीआयडी लागू होतो का नाही, आणि एमपीआयडी जर लागूच होत नसेल तर ह्या पुढच्या प्रोसिडिंग सगळ्या ऑटोमॅटिक इलिगल ठरतात. पण त्याच्या आत हे सगळे प्रकार चालू आहेत.
मग आता पुढच्या महिन्यामध्ये लिलाव कोर्टाच्या आदेशाने परत कदाचित चालू होईल.
हा, बघू ना आता कंपनीचे एमडी डिसिजन घेतील त्यामध्ये. आज आमचं काय म्हणणं आहे, आज आमचं काय म्हणणं आहे की शेअर होल्डर, आज आमची जे काय आता जे काही सांगतोय भूमिका काय आहे, आज आमचे जे शेअर होल्डर त्यांचे काय प्रतिनिधी म्हणून इथं उपस्थित आहेत.
कोर्टाने आदेश दिला तर काय करणार? म्हणजे प्रशासनाचा जो अर्ज आहे
शेअर होल्डरचं काय म्हणणं आहे की as a share holder I am the owner, माझा त्या हॉटेलमध्ये हिस्सा आहे, आम्हाला डाव दिले, तुम्ही परस्पर कसं विकताय. दुसरी गोष्ट, आम्हाला न विश्वास घेता कोर्टाला न सांगता परस्पर धंदा का बंद केला, हा बेसिक आहे. बाकी ते कोर्टामध्ये होईल ना सगळं.
विकता म्हणजे लिलाव प्रक्रिया कोर्टाच्या आदेशानेच चालू आहे.
ते मान्यच आहे ना आम्हाला ती लिलाव प्रक्रिया.
तेच म्हणतो ना, दोन्ही याच्यात तुम्ही ते बोलूया.
प्रत्येक लिलाव प्रक्रियेला शेअर होल्डर, कंपनीची एमडी प्रत्येक वेळेला त्याच्या हरकत येत, प्रत्येक वेळेला ते उडून लावलं गेलं.
यावेळेस पण घेतली होती का?
हरकत आहे ना त्यांची, यांचे सुद्धा आहे रेकॉर्ड.
मागच्या ह्याला त्यांनी रिक्वेस्ट केला आमचे त्या म्हणलं की हे योग्य नाही, आपण बँकेने त्याला काय ऑब्जेक्शन करू नका, पण त्यांनी त्याला नकार.
कोर्टाने ऐकलं.
हो. आणि दुसरं असं आहे, आता हे जे शेअर ते म्हणतात हे सोपं एवढं कारण नाही.
आता हे शेअर होल्डर आता समजा की
आमचे शेअर होल्डरांचे आहोत, आमचे 4300 शेअर होल्डर आहेत आणि आमचं कॅपिटल साधारण कमीत कमी लोकांचे लाखो करोडो रुपये गेले आणि स्वतःच 50-60 लाख त्यात.
त्यांची 60-70 लाखाची एकटीच शेअर आहे. आता हे जर परस्पर विकलं आणि आलेल्या पैशातलं बँका क्लिअर झाल्या, यांना काय मिळेल? हे झालं शेअर होल्डरचं. पण आज आमचा बेसिक प्रश्न काय की चालू हॉटेल बंद करून 100 लोक तुम्ही रस्त्यावर आले, सरकारला लाईटचं बिल मिळत होतं, GST मिळत होतं, हे सगळे लाईट नुकसान झालं, याच्यामध्ये फायदा कोणाचा झाला? तो शोधावा. ते आम्ही करू कोर्टाकडे, हळूहळू हळूहळू आणू सगळं ते रेकॉर्ड.
चालेल.
जर विकलं गेलं असतं तर सगळ्या बँकांचेच पैसे गेले असते. बँकेचे क्लेम देखील कोर्टामध्ये आहे. या धनारा कॉर्पोरेशनवर किती करोडचं कर्ज आहे हे सगळे आपल्याला कोर्टापुढे. म्हणजे जवळपास मला वाटतं 50 किती 40-50 करोडच्या वर बँकेचे कर्ज आहे.
बँकेचं 50 कोटी त्यांचं.
त्याला कोटक महिंद्रा बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, अनेक बँकांचे लोन आहे, त्या बँकेचा बोजा आहे आणि पहिला प्रेफरन्स हा बँकेला द्यावा लागतो. मग हे 60-65 कोटी जर आले आणि ते सगळे बँकेनाच पहिले गेले, शेअर होल्डरला मिळणार काय?
तुम्ही तर आता सांगितलं कोर्टात
आता हे जे काही लिलाव काढला, या लिलावासाठी ॲज पर म्हणजे रूल गव्हर्नमेंटचं व्हॅल्युएशन त्यांनी काढलं,
हे कोर्टासमोर आहे का?
जे कायद्याने यायला पाहिजे आणि तसा अर्ज कोर्टासमोर दाखल आहे
कोणाचा
रमेश हवेलींचा.
तो फेटाळला ना दादा, की त्यांनी पायाभूत किंमत जी आहे ती ठेवलेली, कारण की कोर्टाची किंमत ठेवण्यात आली होती लिलावासाठी, ती कोर्टाच्या आदेशाने आली होती असं सांगितलं जातं प्रशासनाच्या वतीने.
बरोबर
कोर्टासमोर सगळं होतं, कोर्टाने जे ठरवलं की एवढं एवढं आहे, त्यानंतर लिलाव पद्धत राबवली आली. ही लिलाव पद्धत जी आहे ती कोर्टाच्या आदेशानेच झालेली आहे, हे तर आपल्याला मान्य आहे.
बरोबर. नाही नाही, कोर्टाचे गेल्या 8 वर्षापासून.
हा, ऐका ना, बद्दल त्याच वेळेस यांचं जे याचिकाकर्ते होते की बुवा जी काही पायाभूत किंमत ठेवलेली आहे ती कमी आहे असा त्यांचा अर्ज होता, तोच कोर्टाने फेटाळला, त्यामुळे त्यांचा दावा राहत नाही.
बरोबर बरोबर. काय झालं की आतापर्यंत हॉटेल व्यवस्थित चाललं होतं.
हा मी काय म्हणतो, कर्मचाऱ्यांचं बेरोजगारीचा प्रश्न हा वेगळा आहे,
हॉटेल व्यवस्थित गाडी गाडी व्यवस्थित चालू असली की तिची किंमत वेगळी असते.
कारण की हे 7-8 वर्ष जे चाललंय ते गव्हर्नमेंटनीच चाललंय आणि गव्हर्नमेंटच्याच काही लोकांचा संबंध होता,
बरोबर. मग नाही नाही, मग आता बेसिक परत प्रश्न आहे तो. शेवटी गाडी व्यवस्थित झाली तिची किंमत वेगळी असते. ही गाडी बंद पाडण्याचं कारण काय?
हा प्रश्न वेगळा आहे.
हे गाडी हे हॉटेल बंद पाडायचं, बंद पडले की त्यांचा गोडाऊन होणार आणि मग ह्यांना जे करायचं होतं ॲटोमॅटिक व्हॅल्युएशन कमी होणार. चालू बिझनेस तुम्ही बंद केला.
ऑलरेडी चालू प्रक्रिया तशी त्यांनी गव्हर्नमेंटनी उलट 5-6 वर्ष संधी दिलेली आहे असं म्हणता येईल ना आपल्याला, की हॉटेल शिफ्ट करायचेच आदेश होते.
परंतु हे 7-8 वर्ष 3-4 प्रयत्न यासाठी केलेले नाही. नाही, असं वर्ष.
त्यावेळेला सरकारचा व्हॅल्यू आणि प्लस कंपनीचं व्हॅल्यू, दोघांचं व्हॅल्युएशन अनेक वेळा कोर्टासमोर आलं. कंपनीने काढलेल्या व्हॅल्युएशननुसार त्याची किंमत माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 160 ते 175 कोटीच्या आसपास काढली, त्याच्या पुढं जाईल इथपर्यंत काढलेली. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आणि प्रत्येक गोष्टीच्या सगळे प्रोसिडिंग सगळं आता ते न्यायप्रविष्ट आहे, सगळे अर्ज कोर्टापुढे दाखल आहे.
जे प्रवर्तक होते लिलावाच्या आदल्या दिवशी त्यांनी कोर्टामध्ये हस्तक्षेप अर्ज केला होता, तो कोर्टाने फेटाळलेला आहे.
बरोबर.
त्यांचं हेच म्हणणं होतं की किंमत जी ठेवली गेलेली आहे पायाभूत किंमत.